Shankar Vibhute.
अं, माझ्या कथेचं नाव आहे माननीय आमदार गणपतराव. ही कथा पूर्ण काल्पनिक असून यातील सर्व पात्र काल्पनिक आहेत. सकाळीच आमदार साहेब आले होते. परिसरातील कुठल्याही राजकीय व्यक्तीशी साधर्म्य आढळल्यास तो योगायोग समजावा. माननीय आमदार गणपतराव. गणपतराव आमदार झाल्याची बातमी आमच्या गावात वाऱ्यासारखी पसरली. तो माझा बाप तावा तावानं घरी आला आणि म्हणला, अरे शंक्या. आता माझं नाव शंकर, पण मला शंक्याच म्हणायचा, माझा बाप होता. अरे शंक्या, तिकडे गणपतराव आमदार झालाय, तू मास्तरकीत पडला होय, मागताना भीक तर मास्तर की शिक म्हण. म्या म्हणलं, आप्पा मास्तरलाही सातवेतून लागू झालाय, त्यालाही बक्कळ पगार आहे. मा आप्पा म्हणले, हट, मास्तर ते मास्तर, आमदार ते आमदार, तुझ्यासारखे पाच सहा मास्तर ते आमदारच्या मागं पुढे फिरत राहतात. मलाही वाटलं गणपतराव आमदार झालाच कसं. आता गणपतराव म्हणजे गंप्या, गंप्या म्हणजे माझा लंगोटी यार. आता लंगोटी यार म्हणजे कसं, लहानपणी दोघांमध्ये एकच लंगोटी होती, त्याने कधी घालायचं आणि म्या कधी घालायचं. लहान असताना मी ढोरवळायला जायचं. ढोरवळायला जाताना गंप्या एका म्हैशीवर बसायचा आणि म्या एका म्हैशीवर बसायचं. म्हैशीवर बसलं की गंप्याला घोड्यावर बसल्यासारखंच वाटायचं. गंप्या म्हणायचा, अरे ओ सांबा, कितने जानवर है? म्या म्हणायचं, दस सरदार. गंप्या म्हणायचा, क्या समझा, सरदार खुश होगा, इनाम देगा? म्या म्हणायचं, गंप्या ढोरं पुढे गेले हो पुढं, आम्ही पुढे जायचं. पण गंप्या आमचं लई बेरकी, लई पिद्दर, लई वंगळ. गेलाय का पाटलाच्या वावरात, आणला दोन चार वाळकं तोडून. पाटील बघला की दुरून, पाटील नीट आला माझ्याकडं. मी म्हणलं, पाटील म्या नाव उद्या गंप्या होय. पाटील गेले गंप्याकडं. पाटलाचा अवतार बघले, गंप्याला सुटला घाम. गंप्या मला माईच्या नाही, बापाच्या नाही, देवाच्या नाही, ईदीच्या नाही, गाईच्या नाही, म्हैशीच्या नाही. पाटलाने दिले एक वाजून. पण आमचा गंप्या बी लई भारी, त्याने काय मेलेल्या गायचं दूध पिला नव्हता. किती मार रडायचंच नाही. मारले की म्हणायचं अ, मारले की म्हणायचं अ. पुढे गंप्याला मला शाळेत टाकलं. मी माझं बॅग घेऊन, बॅग म्हणजे तेव्हा काय कापसाचं बियाणं आणलं, पोतं घेऊन, एक पाटी घेऊन गंप्याच्या घरी गेलो. गंप्याला म्हणलं, चल शाळेत जाऊ. गंप्या आपला बॅग घेतला, पिशवी घेतला आणि आपल्या माईला म्हणला, <clears throat> माते येतो आम्ही जाऊन. माय म्हणली, मेल्या मुर्द्या, काहीतरी विचित्र चित्र बोलायला लागलाय. म्या म्हणलं, मावशी मागं ते शिवाजी महाराज शिरे लागले नाही काय, तेव्हापासून गंप्या स्वतःला शिवाजी महाराज समजायला लागलाय. गंप्याला आला राग. गंप्या म्हणला, माते शत्रू आपल्या संधान मानेल दिसतोय, येतो आम्ही, घ्या काळजी. माय म्हणली, जा तुझी वतलात लाकूड घाल तुझ्या डोसक्यात. आता निघालो शाळेमध्ये. मी निघालो शाळेमध्ये, गंप्या निट्टे गेला चिचा झाडाखाली. मास्तर हजेरी घ्यायला सुरू केले. गंप्याच नाव आल्याबरोबर एकटा म्हणला गैरहजर, दुसरा म्हणला त्याने येईना म्हणलाय, तिसरा म्हणला तुम्हाला भीज ना, चौथा म्हणला त्याला आणाव का. मास्तर हो म्हणण्याच्या अगोदर चार मावळे उठले, गेले चिचा झाडाखाली. एकाने एक हात धरला, दुसरा दुसरा हात धरला, दुसऱ्याने एक पाय धरला, चौथा दुसरा पाय धरला, एकदाच उचलले, हर हर महादेव.
आणलं मास्तर पुढे उभं केलं. मास्तरने दोन चार शिव्या दिल्या, एक दोन चापटा मारल्या. गंप्या माझ्या बाजूला येऊन बसला. मी म्हणलं, गंप्या शिवा खाण्यापेक्षा येऊ माझ्यासोबत. गंप्या मला याच्यात लय मोठं पॉलिटिक्स आहे. गंप्याला लय पॉलिटिक्स नाद. मी म्हणलं, अरे शिव्या खाल्ल्या की. हा, मास्तर काय शिव्या दिल्या ऐकलं नाहीस का? काय म्हणले मास्तर? म्हणले, अरे गणपत, तुझ्या वर्तनात कधी परिवर्तन होईल रे? आपला बाप माय बहीण काढते, काही होईना, तुझ्या वर्तनात कधी परिवर्तन होईल? अरे पण तुला त्यांनी मारले की यो की का नाहीस? त्यात लय मोठं पॉलिटिक्स आहे. अरे का मार खाल्लास की? अं, त्या दोन बाईल चपटानं का होळले? बाप शेणाच्या बुटानं तुडून तुडून मारते तरी काय होईना. अरे पण कशाला यो की, त्याच्यात लय मोठं पॉलिटिक्स आहे. मी म्हणलं, काय पॉलिटिक्स आहे? गंप्या आम्हाला <clears throat> चालत कोणी आहो. गंप्या लहानपणामध्येच म्हणजे शाळेत याच नवीन शोध लावला होता. गंप्या गपचूप बसायचाच नाही. शाळेत बसला की एकच्या एका वय म्हणजे एका बॅगमध्ये पेन काढायचा, दुसऱ्या बॅगमध्ये टाकायचा, याचं पुस्तक काढायचा, त्याच्या पुस्तक टाकायचा. आम्ही लहान असताना कवी आणि लेखकाचे फोटो छापायचे. गंप्या धसका घेऊन त्यांनी फोटो छापणंच बंद केलं. कवी असले की त्याला कवयित्री करायचा, कपाळाला कुंकू लावायचा, गळ्यात मंगळसूत्र करायचा. आणि कवी राहिला कवयित्री करायचा, कवयित्री राहिली की त्याला कवी करायचा, मिशी काढायचा, दाढी करायचा. धसका घेऊन त्यांनी फोटो छापणंच बंद केलं. गंप्या लई चावकाळी. असं म्हणतात लग्नाच्या गाठी वर कोणतरी बांधत असतात, गंप्या मागच बांधायचा, गपचूप बसायचाच नाही. एकदा तर गंप्याने हायजॅकच केली. आपल्या डोक्यातला ओवा काढला, समोरच्या पोराच्या डोक्यात घातला. त्याच्या बाजूचं बसलेलं पोरग होतं बांग, ते म्हणलं, त्याला वाटलं मॅच टाकलो. हे म्हणलो, माय काढायचं नाही, माय काढायचं नाही. बघा सर, माझं माय काढायचं बाप काढू का? गंप्या म्हणाला, काढ काढ साला, एकदा होऊन जाऊ दे एकदा. गपचूप बसायचंच नाही. पण गंप्या दरवर्षी पास व्हायचा. मी म्हणलं, गंप्या कसं पास होतो सर, तू होमवर्क करत नाही, काहीच लिहित नाही. गंप्या म्हणायचं लय मोठं पॉलिटिक्स आहे. गंप्याच लय पॉलिटिक्स बरी. मी म्हणलं, सांग तुला आता सांग ना, सातवी पास झाला सांगतो. गंप्या सातवी पास झाला. मी म्हणलं, आता सांग की कसं पास झालास? तर म्हणलं, आपले हेडमास्तर कोण आहेत? मी म्हणलं, कुलकर्णी सर आहेत. मग झालं काय झालं? मी त्यांच्या घरी मिरच्या नेऊन देतो, वांगे नेऊन देतो, टमाटे नेऊन देतो. अरे त्याचा आणि पास व्हायचा काय संबंध आहे? गंप्या पुढे म्हणला, दही नेऊन देतो, दूध नेतो, कवा कवा युरिस तूप बी नेऊन देतो. अरे त्याचा आणि पास व्हायचा काय संबंध आहे? त्यांना म्हणला, तू लई येडा महादू आहेस, त्याच्यात तर लई मोठं पॉलिटिक्स आहे. मी म्हणलं, काय पॉलिटिक्स आहे? मी नेऊन देतो बाईला. मग बाई म्हणते, काही करा गंप्याला तेवढं पास करा. मी म्हणलं, मग मॅडमचं सर ऐकतात का? त्यांना येडा महादू, बायकोचं कोण ऐकणार? गंप्याचं लई डोकं बारे. सातवी पास झाला. आम्ही धर्माबादला आलो. मी म्हणलं, गंप्या तुझं आता मिरच्या चालणार, वांगे चालणार, टमाटे चालणार, आता कसं करशील? गंप्या मला देखा जाएगा. गंप्या आठवी पास झाला, नववी पास झाला. मी म्हणलं, गंप्या कसं पास झाला सर? गंप्या मला याच्यात लय मोठं पॉलिटिक्स आहे. मी म्हणलं, काय पॉलिटिक्स आहे? गंप्या मला आपला क्लास टीचर कोण आहे? मी म्हणलं, कदम सर आहेत. मग झालं काय झालं? ट्युशन लावलं की झालं.
तुला माहित नाही ढक्कल पास नावाचा प्रकार असतो, ढकलून पास करायचा असते. आणि सरकारचा कायदाच आहे, नवी पत्र पोराला नापास करता येणार, नापास केलं तर मास्तर गोत्यात येतात. गंप्याच लय डोकं भार. गंप्या दहावीला आला. म्या म्हणलं गंप्या पेपर लय वर जातात, आता कसं करशील? गंप्या मला देखा जाएगा. मॅट्रिकचा दिवस, पहिलाच पेपर, मराठीचा पेपर. नुकतंच नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन कलेक्टर आले होते, त्यांनी कॉपी मुक्त अभियानचं डोक्यात भूत शिरलं होतं. कडक सगळीकडे सूचना होत्या. पहिल्या दिवशी मराठी पेपर, गंप्या तिकडून यायला लागला, हलना डुलना. मी गंप्याकडे गेलं, त्याच्या खांद्यावर हात ठेवला. गंप्या मला ऐ दूरसे बात कर. म्हणलं, काय झालं? परीक्षेचं काय सिरियस पण आहे की नाही तुला? मी म्हणलं अरे मला सांगतोस, दूरसे बात कर. मी आम्हाला गंप्या आउट ऑफ करू जर गेला आता जाऊ दे म्हणलं. वर्गात जाऊन बसलं, मास्तरने सूचना दिल्या, सगळं सुरू झालं, पेपर सुरू झाला. गंप्या बसला चुळबुळ करायला. मास्तर तपासत तपासत आले, गंप्याजवळ तपासले, गंप्याच्या वरच्याच खिशात निघाली एक चिठ्ठी. मी आम्हाला गंप्या मेला. मास्तर चिठ्ठी काढली, जवळून पाहिलं, दुरून पाहिलं, आलटून पाहिला, पालटून पाहिला, चष्मा लावून पाहिला, काढून पाहिला. मास्तरला चिठ्ठीतलं काहीच कळणार काय असेल बाबा याच्यात. त्याच्यावर लिहिलं होतं, प्रश्न क्रमांक एक बूट, प्रश्न क्रमांक दोन पोट, प्रश्न क्रमांक तीन पाट, प्रश्न क्रमांक चार चड्डी. काय असेल बाबा हे? त्या बाजूला म्हणलं पोराला, काय रे जोडाला आहेत काय? ते बाजू पोरग हुशार होतं, त्यानं मागलं मास्तर नकला आहेत. नकला, नकलाचं इंडेक्स आहे ते, इंडेक्स हा नकला कुठे कुठे ठेवलाय त्याचा अनुक्रमणिका आहे ते. हा मास्तरचं डोकंच घा फिरलं. पहिलंच एवढं आ, कडक वातावरण. काट प्रश्न क्रमांक एक काट, बुडा ठेवतोस लाज वाटलं पाहिजे, काट. दोन पाठ ठेवतोस, प्रश्न क्रमांक तीन काट, प्रश्न क्रमांक चार बघले की मास्तरचं डोकंच फिरलं, काट काढलं त्याने. त्याच्यावर लिहिलं तो संतांची कार्य लिहा. मास्तर मला एवढ्या मोठ्या संतांना चड्डी ठेवतोस, हराम करून कुठला. मास्तरचे डोळे बघलं की गंप्या सुटला घाम. गंप्या म्हणला माईच्या नाही, बापाच्या नाही, देवाच्या नाही, विधीच्या नाही, गाईच्या नाही आणि म्हशीच्या नाही. मास्तरने दिलं एक वाजून. पण आमचा गंप्या बी लय भारी, त्याने काय मेलेल्या गायचं दूध पिला नव्हता. किती मार्ग रडायचंच नाही, मारले की म्हणायचं अ, मारले की म्हणायचं अ. मास्तरने सगळे नकला काढून घेतल्या. नकला काढली की मोंड झाल्या बैलासारखा बसला. मी म्हणलं आता गंप्या कसं करते बघाव. समोर एक पोरग होतं, लय हुशार होतं. हुशार म्हणजे हाडाचा अभ्यासक होता. हाडाचा अभ्यास म्हणजे अभ्यास करून करून अंगात हाडच राहिली होती त्याच्या. मास्तर त्याला म्हणला <clears throat> दाखवतोस का बाहेर गेल्यावर दाखवू? ते घाबरलं, ते तिरप तिरप बसलं. हे पोरग सगळं गंप्या सगळं लिहिला. मास्तरच्या ध्यानात आलं. मास्तर मला हे बघ नाटक करू नको, काही करू नको. आता मास्तरला जाऊ दे कशाला. हो हो सर, मला पेपर सगळं झालं. मी म्हणलं गंप्या उद्या इंग्रजीचा पेपर आहे, कसं करशील? देखा जाएगा. दुसऱ्या दिवशी इंग्रजीचा पेपर, लवकर येऊन थांबलो मी. बघतो तर काय, गंप्या तिकडून यायला लागला, गळ्यात भली मोठी प- पट्टी हात केलेली. मी म्हणलं गंप्या काय झालं? <clears throat> Accident हुआ यार.
ऍक्सिडेंट कधी? रात में हुआ. हा, रात में. कसं झालं? गाडी पे हुआ. गाडी. गंप्या, तुझ्या खानदानमध्ये कोणाकडे गाडी नाही, कसं गाडी पे झाला? मला गावात मला गाडी आपली थोडंच राव, दुसऱ्या अंगावर गाडी घालत नाही का मला? मग <clears throat> बच्चा लाया है, हाँ, बच्चा लाया, मैं बोलूंगा बच्चा लिखेगा. हाँ? अरे ते आपले मराठी सर सांगत नाही काय, शके बाराशे बार उत्तरे टीका केले ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा आदुरे लेखकू झाला. हा लेखकू आहे मला माझा. हा, ते काय नवीनच सुरू झालं. वर्गात जाऊन बसलं, मास्तरला पहिलाच टेन्शन आलं होतं. गंप्याला धड मराठी आणि इंग्रजी कुठलं आलंय, बड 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 करायला लागला, सगळं वर्ग डिस्टर्ब. मास्तरला लय ताण आलं, त्या दोघाला उचलले. पहिलेच मास्तर कमी होते, एका रिकाम्या हॉलमध्ये बसवले आणि इकडे तिकडे पाहिलं, मास्तर कमी होते. सेवकाला सांगितलं त्याच्याकडे लक्ष ठेवू. सेवकाला इंग्रजीमध्ये पिऊन का म्हणतात गंप्याला दहावीलाच कळलं. गंप्या म्हणला हा, त्याला त्याला बरोबर त्या पिऊनला म्हणजे तुझी सोय करू. त्यानं खुश, हा खुश. पेपर सगळे संपले. शेवटच्या दिवशी असंच मोठा ओटा होता. गंप्या त्याच्यावर चढला, हाताची पट्टी काढायला लागला. मी म्हणलं अरे ते डॉक्टर म्हणतात चाळीस दिवस ठेवा, तुम्हाला लई येड आहेस, याच्यात तर लई मोठं पॉलिटिक्स आहे. मी म्हणलं काय पॉलिटिक्स आहे? अरे पैसे दिल्यावर किती सर्टिफिकेट भेटतात. सगळं फेकून दिला. मला वाटलं गंप्या कसं पास होईल. गंप्या पास झाला की हो, आम्ही आलो अकरावीला. आता गंप्या अकरावीला कॉलेजला आले की हिरो समजायचा. एकच वही घेऊन यायचा. महाभारतातल्या कृष्णानंतर हाच कृष्ण होता. वही सगळं फिरवायचा, कधी पाठीत ठेवायचा, कधी पोटात ठेवायचा. वर्गात बसायचंच नाही, नुसतं बघत बघत फिरायचा. एका साहेबाची बदली आमच्याकडे झाली होती. त्याची पोरगी आमच्याकडे ऍडमिशन घेतली होती. ती लई सुंदर होती, दिसायला डिकटो ऐश्वर्यासारखी होती. तिला बघल्यावर याच्यावर काय परिणाम झाला माहित नाही, दररोज यायला लागला, दररोज बसायला लागला. तिनं आली त्याने यायचा, तिने गेली त्यानं जायचा, तिनं हसली त्यानं हसायचा, तिनं रडली त्यानं रडायचा, नुसतं तिच्याच माग. आम्ही गंप्याला एकदा हरभरा झाडावर चढवलं. गंप्या हा हे नाही यार काय नाही. अरे ते एकदा कार्यक्रम मध्ये जेवायला बसलो तुला तिने मीठ वाढली होती, ज्याचा खावा मीठ त्याचं करावं नीट, काय म्हणतोस? हा. दुसरा म्हणला अरे तुला तर एका कार्यक्रम मध्ये तिनं वरण जास्त वाढली होती, वरणाच काय संबंध आहे, तुला जास्त कसं काय पडलंय, काय म्हणतोस? हा. मग लगेच वहीचं पान फाडला, पिपळाच्या आकाराचं चित्र काढला, टोंगळ्यावर बसला. तिकडून पोरगी यायला लागली. आम्ही सर्वजण आखू दे का हाल बघायला लागलो. आता काय होतं, पोरगी आल्याबरोबर दिला चिठ्ठी त्या पोरीच्या हातात. पोरगी चिठ्ठी हातात घेतली, काढली पायातली चप्पल. चप्पल काढल्याबरोबर गंप्याला सुटला घाम. माईच्या नाही, बापाच्या नाही, देवाच्या नाही, ईदीच्या नाही, गाईच्या नाही आणि म्हशीच्या नाही. त्या पोरीने दिलं एक वाजून. पण गम आमचा गंप्या बी लय भारी, त्याने काय मेलेल्या गायचं दूध पिला नव्हता. किती मार्ग रडायचंच नाही. मारले की म्हणायचं अ, मारले की म्हणायचं अ.
पुढे गंप्याला वाटलं आपला आणि शिक्षणाचा काही संबंध नाही. गंप्या राजकारणात शिरला. मी इकडे मास्तरकडे वळलो, गंप्या ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, एक एक सिलेबस करायला लागला. मी इकडे मास्तर होत गेलो तर तिकडे कंप्लीट करायला. गंप्याचं राजकारण लय भारी होतं. पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे खतखत खत हसायचा. अरे निष्ठा फिष्ठा काही नसते म्हणायचा. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे वरणात टाकलेल्या कढीपत्ताच राहते म्हणायचा. कडकड कडकड करायचा, पटपट पट काढून फेकून द्यायचा म्हणला. कोण्याच पक्षाची निष्ठा होत्या. या पक्षातून त्या पक्षात जायचा, त्या पक्षातून त्या पक्षात जायचा, त्या पक्षातून त्या पक्षात जायचा, या पक्षातून त्या पक्षात गेले की म्हणायचा आता मला बरं वाटायला लागलं, आता छान वाटायला लागलं. त्या पक्षातून त्या पक्षात गेले की म्हणायचा खरा खरा पक्ष मला आता मिळाला, माझ्यासाठी हाच पक्ष होता. या पक्षातून त्या पक्षात गेले की म्हणायचा मला आतापर्यंत कसा कळला नाही, या पक्षाचाच मी होतो, खरं नैसर्गिक युती इथंच आहे म्हणायचा. गंप्या गप बसायचंच नाही. आणि असं करत करत राजकारण करायला योगायोगाने त्या काळात विधानसभेची निवडणूक लागल्या होत्या. युतीची ताटातूट झाली होती, पक्षाची फाटाफूट झाली होती, पक्षाला माणसं भेटत नव्हती, गंप्याला पक्ष भेटत नव्हता. एका पक्षाने गंप्याला तिकीट दिलं आमदारकीचं. तिकीट दिल्याबरोबर माझ्याकडे गंप्या आला आणि म्हणला, शंक्या तू चांगलं भाषण करतोस, तू आपला स्टार प्रचारक, आपल्यासोबत फिरायचं. मी म्हणलं तुझ्यासोबत फिरून माझा काय फायदा आहे बे? गंप्या मला मी जर आमदार झालो तर तुला कुलगुरू करतो. अरे कुलगुरू करायला लई मोठं बायोडाटा लागतं, रिसर्च पेपर लागतात. त्यानं म्हणला तू लई येड आहेस, त्याच्यात तर लई मोठं पॉलिटिक्स असतं. मी म्हणलं जाऊ तुझ्यासोबत येतो. धर्माबादला सभा, पहिलीच सभा, पहिल्या सभेला गंप्या जोरजोरात बोलायला लागला, मी जर आमदार झालो धर्माबादला तालुका करू. दुसरे विरोधी पक्षाचे म्हणले आम्ही धर्माबादला तालुका करू. दुसऱ्या भाषणात तर म्हणला मी जर आमदार झालो धर्माबादला जिल्हा करू. धर्माबाद नांदेडला जिल्हा असताना धर्माला कसं करावं? विरोधी पक्षाच्या लोकांनी विचार केला, पक्षाला विचारलं, पक्षाने म्हणजे ठीक आहे आश्वासन देऊन टाका. त्यांनी म्हणलं आम्ही जर आमदार झालो नांदेडला धर्माबादला आपणही जिल्हा करू. दुसऱ्या भाषणात तर गंप्या फोर सिक्स मारायला लागला नो बॉलवर. गंप्या मला आपण जर आमदार झालं धर्माबादला राजधानी करू, राजधानी. राजधानी इथं अधिवेशन भरू आणि जे दाऊद कुठे बी असेल त्याला कापसाच्या पराठासारखं धर्माबादच्या जेलमध्ये जाऊन टाकू. काही ठोकायला लागला. लास्टला लास्टला तर म्हणला आपण जर आमदार झालं नाही जिंदगीभर पायात चप्पल घालणार नाही, अंगात अंगी घालणार नाही. मी म्हणलं गंप्या तुझ्या पायात आता बी चप्पल नाहीत. गबस म्हणला याच्यात लय मोठं पॉलिटिक्स आहे. काही म्हणायला लागला जेवढे बेकार विद्यार्थी आहेत त्यांना दहा हजार बेकार भत्ता देऊ म्हणला महिन्याला. ज्याला नुकतंच नोकरी लागली होती, चार पाच हजार मिळत होते, त्याला वाटलं उगाच नोकरी लागली. काही ठोकायला लागला. शेवटी शेवटी गणपतराव मित्रमंडळ स्थापन केला. जेवढे गावातले बिलिंदर कार्टे होते त्याला एरिया प्रमुख, सर्कल प्रमुख केला. आणि ते पोर एकच म्हणायचे, कोणाचंही खा, कोणाचंही पिया, कोणाचंही घ्या, मतदान गंप्याला करायचं. गावात कसं राहतं बघतोच. मतदानाचा दिवस आला. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी गंप्या मंदिरात जाऊन बसला. मी म्हणला गंप्या काय करायला लागला? आत्मचिंतन करतोय.
अरे मतदान चालू आहे. तुला माहित नाही, लय मोठं पॉलिटिक्स आहे म्हणला. मतदान संपलं, सगळं संपलं, मतमोजणीचा दिवस सुरू झाला. मला वाटलं गंप्या कशाला निवडून येईल, पण यावेळा मात्र धक्कादायक निकाल लागत होते. मोठे मोठे रती महारथी पडत होते आणि नवीन नवीन लोक येत होते. पाहता पाहता एक बातमी आमच्या गावातून झळकली आणि पाहता पाहता एक नवीनच बातमी कानावर आली. गंप्या गणपतराव, मान्य गणपतराव आमदार झाल्याची बातमी आमच्या गावात वाऱ्यासारखी पसरली. तेव्हा माझा बुड्ढा, माझा बाप तवा तवानं घरी आला आणि म्हणला, अरे हो शंक्या, तिकडे गणपतराव आमदार झालाय, तू मास्तकीत पडला होय, मागताना भीक तर मास्तर की शीख म्हणा. म्या म्हणलं, आप्पा तो तिथे काहीतरी गोंधळ करल, तिथे काहीतरी आगावपणा करल, तिथे भरपूर मार खाईल आणि तिथे म्हणाल माईच्या नाही, बापाच्या नाही, देवाच्या नाही, इद्दीच्या नाही. धन्यवाद.